Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवभाऊ पासलकर यांची माहिती. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील शेटफळ नाका येथून ज्ञानेश्वर रावसाहेब लबडे वय सदतीस वर्ष हे दिनांक नऊ जुलै दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता अचानकपणे घरातून बाहेर गेले आणि त्यानंतर आजपर्यंत त्यांचा कुठलाही ठावठिकाणा लागलेला नाही. दोन वर्षाचा कालावधी उलटूनही ते कोठे आहेत याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाही. यामुळे त्यांचे कुटुंबीय अत्यंत चिंतेत असून भावनिकदृष्ट्याही खचलेले आहेत. या प्रकरणाची माहिती महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे संस्थापक शिवाभाऊ पासलकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. त्यांनी सांगितले की ज्ञानेश्वर लबडे यांचा शोध घेण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करण्यात आले असून पोलिसांकडूनही पाचारण करण्यात आले आहे. मात्र अद्याप त्यांचा ठावठिकाणा लागलेला नाही. त्यामुळे समाजातील जागरूक नागरिकांनी या प्रकरणात मदत करावी अशी विनंती आहे. या पत्रकार परिषदेला ज्ञानेश्वर लबडे यांचे आई-वडील, बहीण, मुलगी, चुलत भाऊ, मेहुणे आणि इतर नातेवाईक देखील उपस्थित होते. सर्वांनी मिळून भावनिक आवाजात आपले दुःख मांडले आणि सार्वजनिक माध्यमांद्वारे व समाजाच्या सहकार्याने त्यांच्या शोधाला चालना मिळावी अशी विनंती केली. बेपत्ता व्यक्तीची माहिती. नाव ज्ञानेश्वर रावसाहेब लबडे, वय सदतीस वर्ष, बेपत्ता झाल्याची तारीख नऊ जुलै दोन हजार तेवीस, स्थळ मुक्काम पोस्ट शेटफळ नाका, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. सकाळी साडेनऊ वाजता घरातून बाहेर पडताना सामाजिक जबाबदारी म्हणून कोणीही वरील व्यक्तीला कुठेही पाहिले असल्यास कृपया त्वरित संपर्क साधावा. आपली एक छोटीशी मदत एका कुटुंबाला मोठा दिलासा देऊ शकते.
माऊलीचं मी वडील बोलतोय व माऊली रस्त्यात यावं म्हणून मी काय वाईट कधी बोललो नाही, बोलणार नाही. तर आम्हाला जीवनात जगण्याचा अर्थ राहिला नाही. आला म्हणजे बेस्ट चांगलं होईल.
तुम्ही कधी येणार आहात? समर्थ विश्वजित तुमची आठवण खूप काढतात. तुम्ही लवकरात लवकर घरी या. आत्याला राखी बांधायची तुम्हाला.
तर मला रक्षाबंधनपर्यंत तू हवा आहेस. तू जिथे कुठे असेल, तो व्हिडिओ पाहत असेल तरी तू मला कॉल कर, मी तिथे येईल तुला घ्यायला. आणि हे सर्वांनी एवढं जास्तीत जास्त पब्लिकपर्यंत पोहोचवावं हेच मी तुला सांगत आहे. आणि एका ताईला काय हवं असतं रक्षाबंधनसाठी? एक भाऊच हवं असतं, दुसरं काही मागणं नाही माझं.
शेटफळ, तालुका करमाळा. आणि ज्ञानेश्वर हा माझा चुलत भाऊ आहे. आणि गेले दोन वर्ष झालं काय घरात किरकिर न होता अचानक घरातून निघून गेलेला आहे. गेली दोन वर्ष झालं त्याच्या आईची आणि वडिलाची फार म्हणजे केविलवाणी अवस्था झालेली आहे. घरातले करता माणूस घरून निघून गेला तर काय अवस्था त्या घराची. चार बहिणी आहेत, बाचे कंपन्या आहेत, चुलत भाऊ वगैरे भरपूर आहेत, पण कुणाला काही माणसाला त्यांनी कॉन्टॅक्ट केलेला नाही. तरी वडील सांप्रदायिक विषयात दिंडी वगैरे चालवतात. एवढ्या चांगल्या कुटुंबातला पोरगा अचानक निघून जाणं ही आमच्या सर्वांसाठी फार खराब गोष्ट झाली आहे. तर त्याला मी मीडियाला एकच विनंती करेल, लवकरात लवकर त्याची थोडी प्रसार करून सामान्य माणसापर्यंत हे सगळं गेलं पाहिजे आणि तो त्याच्या घरी मिळाला पाहिजे, एवढी एक मी तुमच्या माध्यमातून त्याला आवाहन करतो, विनंती करतो.
हा माऊली, मी तुझी आई बोलते. मला तुझी खूप आठवण येते. तू मला फोन कर तर मी न्यायला येते.
बोलतो बोलतो बोलतो, बोला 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 बोला, रडता रडता बोला.
बोलो बोलो.
शिवाभाऊ पासलकर. आज प्रेस घ्यायचं कारण अ, ज्ञानेश्वर अ, रावसाहेब लबडे, राहणार शेटफळ, सोलापूर, मोहोळ, आज करमाळा. अ, दोन वर्ष झाले ते घरातून निघून गेलेले आहेत. आणि मागच्या वेळेस असंच एक मिसिंग केस होती. अ, एक रक्षाबंधन होतं आणि बहिणीला भाऊ मिळावा, आता रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या दादाला विनंती करेल, पब्लिकला विनंती करेल की त्या दादा जर कुठं असा व्हिडिओ पाहत असेल किंवा पब्लिकने आज अ, चार दिवसावर रक्षाबंधन आलेलं आहे, एक बहिणीला भाऊ मिळावा ह्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही या प्रेस प्रेस घेत आहे. आणि ह्यासाठी आपण सगळ्यांनी एक सहकार्य करावे की कुठं एखादी व्यक्ती महाराष्ट्रात अ, घरातून निघून आलेली असेल किंवा एखादी व्यक्ती बेवारस असेल, की एखादी व्यक्ती कुठल्या ब्रिजखाली, कुठल्या स- अ, सरकारी जागेत, सार्वजनिक ठिकाणी एखादी व्यक्ती असेल किंवा ही व्यक्ती अ, घरातून खऱ्या अर्थानं मिसिंग झालेली आहे, राबून आलेली आहे, ती व्यक्ती महाराष्ट्रात कुठेतरी असतेच आणि ही व्यक्ती महाराष्ट्रात कुठे ना कुठेतरी आहे. तर ह्या व्यक्तीसाठी म्हणजे ह्या ज्ञानेश्वरसाठी मी आव्हान करतो की जिथं ज्ञानेश्वर असेल किंवा ज्ञानेश्वरनी हे आमची मुलाखत पाहिली किंवा ज्ञानेश्वरच्या कुठं असेल तर कमीत कमी एक त्या ताईला कॉल तरी कर आणि फक्त रक्षाबंधनासाठीच फक्त तू ये, नंतर तू गेला तरी त्यांचं काही हे नाही आहे, पण तू फक्त रक्षाबंधनासाठी यावं अशी त्या बहिणीची आ- इच्छा आहे, तिच्या आईची इच्छा आहे. दोन मुली आहेत, तिची मुलगी पण आज लहान इथं लेकरू इथं आलेलं आहे. आज ते दोन वर्ष झालं बापाविना म्हणजे अ, स्वामी तिन्ही जगाचा अ, काही अ, आई विना भिकारी.
आई.
तसं आज स्वामी तिन्ही जगाचा आज त्या मुलीला वडील नाहीत, आज म्हणजे वडील असून नसल्यासारखे आहेत. आज तिच्या शाळेमध्ये तिला पालक जी मिटिंग असती त्या मिटिंगमध्ये सगळ्यांचे मु आई वडील असतात. आज त्या मुलीचे वडील नसल्यामुळे ती पण कायम म्हणजे तिच्याशी मी आता बोलल्यानंतर तिने मला म्हटले ना किंवा शाळेमध्ये पालक येतात, मग माझे पालक कुठेही मला पण कधी कधी माझ्या मनाला खूप दुःख होतं. त्यामुळं मी पण सुद्धा माझ्या वडिलांना मी आवाहन करेल की पप्पा कुठं असेल तुम्ही ताबडतोब या, मला तुम्हाला अख्ख्या कुटुंबाला गरज आहे. त्यामुळे त्यांच्या वडिलांचं पण परवा मी दुःख पाहिलं का सरांचं पाहिलं, सगळेजण आले, सगळ्यांनी भेटले आणि माझ्याकडनं मी जेवढा प्रयत्न करायचा आहे ज्ञानेश्वर सापडण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे. आतापर्यंत आपल्याकडं तुमच्या सर्वांनी शेअर केल्यामुळं, सहकार्य केल्यामुळं सर्व चॅनलच्या माध्यमातून खूप लोक मिळालेले आहेत आणि ती मिळावी यासाठी मी ही प्रेस घेत आहे. तर आपलं सगळ्यांचं एकच सहकार्य आहे की जास्तीत जास्त दोन दिवसात शेअर करा आणि ज्ञानेश्वरला त्याच्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांच्या सहकार्याने होईल. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.